bhatake vimukta समाज पिढ्यानपिढ्या पालावर राहणारा हा समाज आहे. dombari, कैकाडी, पारधी, मरगीवाले, मर्यायवाले, बहुरूपी, डवरूपी असा असंख्य समाज आहे. ही पालावर राहणारी मंडळी आहे. जे मिळेल ते खाऊन हे आपल्या पोटाचा उदरनिर्वाह करतात, जे मिळेल ती मजुरी करून पोटाचा उदरनिर्वाह करतायत. आज या लोकांवर उपासमारीची वेळ येते आहे. यांना राहायला घर नाही, हक्काची घर जागा नाही, रेशन कार्ड नाही, आधार कार्ड नाही, पंतप्रधान राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेचं धान्य मिळत नाही. शासन सकारात्मक आहे, प्रशासनातले सनदी अधिकारी सकारात्मक आहेत, परंतु ही खालची यंत्रणा काम करत नाही. याच्यासाठी आम्ही हे निषेधाचं आणि त्यांच्यावर कारवाईचं आंदोलन आहे.
समाज हा गेल्या हजारो वर्षापासून भटकंतीकरण करून जीवन जगत होता, परंतु बदलत्या काळानुसार या समाजाच्या उपजीविकेवर देखील परिणाम झालेला आहे. त्यामुळे तो कुठेतरी आता स्थायिक होताना दिसत आहे. हा समाज हजारो वर्षापासून भटकंतीकरण जीवन जगत असल्यामुळे त्याची कुठे स्थावर मालमत्ता नाही, त्याचबरोबर त्यांची कागदपत्रे देखील निघत नाहीत. त्यामुळे त्यांना विविध समस्यांना, अडचणींना सामोरे जावं लागत आहे. शासनाच्या ज्या योजना आहेत त्याचा लाभ देखील घेता येत नाही. त्यामुळे हे dombari बांधव आक्रमक झाले असल्याचं पाहायला मिळत आहेत. त्यांनी सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तहसीलसमोर सध्या हे आंदोलन करत आहेत. या ठिकाणी त्यांनी या ठिकाणी पाल उभा केलेला आहे आणि याच ठिकाणी त्यांनी चुली देखील निर्माण केलेल्या आहेत आणि त्यावर स्वयंपाक करत आहेत. आणि या ठिकाणी सहपरिवार ते आंदोलनाला बसलेले आहेत. त्यांच्या नेमक्या मागण्या काय आहेत हे आपण जाणून घेऊयात. येथील हजारो कुटुंब हे मोहोळ तहसील समोर सध्या आंदोलन करीत आहेत. आपण नेमक्या या dombari बांधवांच्या काय मागण्या आहेत हे आपण जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत ज्यांनी हे आंदोलन उभा केलेले आहेत संजीव खिलारे आहेत. काय सांगाल दादा, आपण का आंदोलन करत आहात? या ठिकाणी हे हजारो बांधव मोहोळ तहसील समोर सध्या आंदोलन करत आहेत, तर काय मागण्या आहेत?
या राज्यामध्ये, या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये bhatake vimukta समाज पिढ्यानपिढ्या पालावर राहणारा हा समाज आहे. dombari, कैकाडी, पारधी, मरगीवाले, मर्यायवाले, बहुरूपी, डवरूपी असा असंख्य समाज आहे. हा समाज अंगकसरती करून, खेळाचं कौशल्य दाखवून आपल्या पोटाचा उदरनिर्वाह करत असायचा, परंतु काल परत्वे आज हे सगळे यांचे करमणुकीचे खेळ कालबाह्य झालेले आहेत. आज या लोकांवर उपासमारीची वेळ येते आहे. यांना राहायला घर नाही, हक्काची घर जागा नाही, रेशन कार्ड नाही, आधार कार्ड नाही. त्याचबरोबर पंतप्रधान राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेचं धान्य मिळत नाही. मग या अशी या लो या लोकांची बकाल अवस्था आहे, पिण्याचं प स्वच्छ पाणी मिळत नाही, दिवाबत्तीची सोय नाही. या सगळ्या प्रकरणावरती आम्ही सातत्यानं शासन शासन दरबारी आम्ही न्याय मागतोय. राज्याचे महसूल मंत्री आदरणीय नामदार बावनकुळे साहेब, त्याचबरोबर राज्याचे ग्रामविकास मंत्री या सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय नामदार जयकुमार गोरे साहेब यांनी देखील या सगळ्या भटक्या विमुक्तांना सोयी सवलती सुविधा देण्यासाठी तात्काळ सर्वे करून त्या त्या सोयी सुविधा मूलभूत गरजा देण्याबद्दल माननीय कलेक्टर कुमार आशीर्वाद सरांना तसे निर्देश दिलेत. तहसील स्तरावर देखील या संदर्भानं समिती स्थापन केली आहे. या समितीमध्ये तालुका पुरवठा निरीक्षक अध्यक्ष आहेत, मंडलाचे मंडल निरीक्षक मंडल अधिकारी हे सहअध्यक्ष आहेत, पुरवठा निरीक्षक हे सहअध्यक्ष आहेत, ग्रामसेवक, तलाठी आणि स्वस्त धान्य दुकानदार हे सदस्य आहेत. परंतु दुर्दैवाची बाब अशी आहे, या लोकांचा सर्वे करायला ही नेमलेली समिती कर्मचाऱ्यांची अधिकाऱ्यांची उदासीन आहे. आमची मागणी आहे, सातत्यानं आम्ही विनंती करतोय, सातत्यानं अर्ज विनंत्या करतोय, शासन सकारात्मक आहे, प्रशासनातले सनदी अधिकारी सकारात्मक आहेत, परंतु ही खालची यंत्रणा काम करत नाही. याच्यासाठी आम्ही हे निषेधाचं आणि त्यांच्यावर कारवाईचं आंदोलन आहे. त्याचबरोबर आम्हाला स्मशानभूमीची जागा नाही, ती स्मशानभूमीची जागा मिळाली पाहिजे. घरकुलांचा सर्वे आधार कार्ड आणि रेशन कार्ड हे ऑनलाईन होत नाही, ऑनलाईन स सर्वे अपलोड होत नाही, म्हणून ऑफलाईन घराचे सर्वे करून ऑफलाईन अर्ज स्वीकारण्यात यावेत अशी देखील आमची मागणी आहे. एकंदरीत राष्ट्रीय पंतप्रधान राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजना प्रत्येक कुटुंबाला लागू झाली पाहिजे. अशा सगळ्या मुद्द्यावर या ठिकाणी मी माझे सहकारी दलित भारतीय दलित महासंघाचे अध्यक्ष उत्तम पवार, त्याचबरोबर कार्याध्यक्ष प्रकाश पवार, भाऊसाहेब जाधव, दिलीप पाटील, दत्तू शिंदे आणि आमच्या सगळ्या माता भगिनी सगळेच जण या ठिकाणी या उपोषणाला बसलेले आहेत. बे बेमुदत आमचं राहुटी आंदोलन आहे. सरकारनं आणि प्रशासनानं याची तात्काळ दखल घेतली पाहिजे. आत्ता मगाशीच कलेक्टर साहेबांशी बोलणं झालं, त्यांनी यांना निर्देश दिले तात्काळ याच प्रश्नावर बैठक लावा. आता दुपारी एक वाजता बैठक होणार आहे. बैठकीमध्ये काय होतंय, सकारात्मक काय निर्णय झाला नाही तर आम्ही बेमुदत इथं राहुटी आंदोलन करणार आहोत आणि आंदोलन अधिक तीव्र करणार आहोत, ही या ठिकाणी नमूद करतो. धन्यवाद.
परंतु काही वर्षापूर्वी कलेक्टर तत्कालीन कलेक्टर जगदीश पाटील यांनी या समाजासाठी जागा देऊ केली होती, त्या जागेचं काय झालं?
तत्कालीन कलेक्टर जगदीश पाटील साहेबांनी आदेश दिला. आदेशाची आदेश दिल्याच्या नंतर या लोकांना भूमी अभिलेख कार्यालयामार्फत आणि नगरविकास विभागामार्फत या लोकांचे लेआउट करून, नकाशा तयार करून या लोकांना जागा वाटप करायचं होतं. परंतु काहीतरी राजकारणमध्ये आडवा आलं, महत्त्वाची जागा या गोरगरिबांना मिळते आहे म्हणल्यावर कुठेतरी माशी शिंकली आणि तो प्रस्ताव तसाच प्रलंब प्रलंब प्रलंबित राहिलेला आहे. म्हणून तो दिलेला आदेश आणि आता सध्या राहणारी आमची सगळी जी मंडळी आहेत सरकारी जागेवरती, त्या लोकांना महसूल जागेचा महसुली उतारा मिळाला पाहिजे अशी आमची भूमिका आहे आणि त्याच ठिकाणी आमची घरकुलं झाली पाहिजे.
या समाजाचं जे मनोरंजनाचं साधन होतं ते कालबाह्य झालेलं आहे. तर यांच्या जगण्याची स्थिती कशी आहे, शैक्षणिक स्थिती कशी आहे आणि एकंदरीत आर्थिक सामाजिक स्थिती कशी आहे?
आता खरं तर ही पालावर राहणारी मंडळी आहे, जे मिळेल ते खाऊन हे आपल्या पोटाचा उदरनिर्वाह करतात, जे मिळेल ती मजुरी ही करून पोटाचा उदरनिर्वाह करतायत. गावगाड्यामध्ये खरं तर अलीकडं थोडंसं या लोकांना सन्मानानं वागवलं जातं आहे, पण पूर्वीची परिस्थिती बघितली तर कोण मिळून गावगाड्यामध्ये यांना सामावून घ्यायला कोण तयार नव्हतं. परंतु अतिशय सकारात्मक दृष्ट्या सगळेजण विचार करतायत. आपण सगळेजण सकारात्मक आहोत या लोकांना न्याय देण्याच्या दृष्टीनं. आणि आजभर काय काय लोक भीक मागून पण खातात, काय लोकांना वेठबिगारी करायला लावते लावतात लोक, काय लोक बळजबरीनं. ज्या धनदांडगे आणि प्रस्थापित लोक आहेत यांना दोन पाच पैसे द्यायचं, त्यांचं जास्तीचं लिहून घ्यायचं, त्यांना वेठबिगारी करायला लावायची, असंही यांचं शारीरिक मानसिक शोषण चालू आहे. त्या देखील आम्ही प्रश्नावर सातत्यानं लक्ष ठेवून आहोत. अशा कुटुंबांना शोषणमुक्त करण्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय.
शैक्षणिक स्थिती कशी आहे? आपण जर पाहिलं तर शिक्षण घेतलं तरच यांना माहिती होईल, तर शैक्षणिक कशी स्थिती?
आता शासनानं आश्रमशाळा, निवासी शाळा आदिवासी पाड्यामध्ये निर्माण केलेल्या आहेत. त्याचबरोबर तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी असे आश्रमशाळा वगैरे आहेत, वसतिगृह आहेत. आम्ही सातत्यानं आमच्या माता भगिनीचं प्रबोधन करतो. गा घराघरामध्ये सगळ्यांची आमची बैठक असते आणि आमची पोरं शिकली पाहिजेत, कलेक्टर झाली पाहिजे, तहसीलदार झाले पाहिजे, नोकरीला लागली पाहिजे, असं आम्ही प्रबोधन करत असतो. शिक्षणाशिवाय आपल्याला प तरुणोपाय नाही. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं आहे, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि जो जो तो पिल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आमची आता ही मंडळी बोलायला लागली, मुकी बहिरी असणारी ही सगळी मंडळी आता आपल्या न्याय हक्कासाठी रस्त्यावर यायला लागली. हे लोकशाहीचं फलित आहे.
जर पाहिलं तर हे बांधव गेल्या अनेक वर्षापासून किंवा हजारो वर्षापासून भटकंती करून जीवन जगत होते आणि ज्या गावात जात होते किंवा जेथे जन्म होत होता तेथे कुठेही नोंद आढळत नव्हती किंवा ज्या ठिकाणी मृत्यू होत होता त्यांची कुठेही नोंद नसल्यामुळे त्यांना सध्या शासनाच्या ज्या योजना आहेत त्या घेण्यास अडचणी येत आहेत. शासन म्हणतं की आम्ही यांची शिबिरं घेतो, त्यांना दाखले देतो, परंतु आजही त्या समस्या सुटलेल्या नाहीत. ज्या प्राथमिक सोयीसुविधा आहेत त्या त्यांना मिळायला हव्या होत्या, त्या आजही स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षानंतर त्यांना मिळताना दिसत नाहीत. हा समाज उपेक्षित वंचिताचं आजही एकविसाव्या शतकात जीवन जगताना आपल्याला पाहायला मिळतं. अशोक कांबळे, राईट अँगलसाठी सोलापूर.